जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता बघा अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. काही ठिकाणी तुरीला म्हणजे आपल्या तूर पिकाला खताचं व्यवस्थापन करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांची विचारणा चालू आहेत आणि जवळपास 90% शेतकऱ्यांचा हा तुरीसाठी शेवटचाच खताचा डोस असेल. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये तुरीच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी कोणतं खत देणं आवश्यक आहे या डोसाविषयी म्हणजे या खताच्या व्यवस्थापनाविषयी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला आपले परत एकदा आपल्या शेतकऱ्याचे यूट्यूब चॅनल म्हणजेच Indian funny farmer या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण यामध्ये आपले सोयाबीन आहेत, त्याचबरोबर तुरीचे पाटे घातलेले आहेत. तर आपण याला आपली सोयाबीन दाटी करू शकते, त्यामुळं आपण आधीच आपल्या तूर पिकाला खताचा डोस दिला होता, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. पण बऱ्याच ठिकाणी पाऊस जास्त झाला, तिथं तूरमर हे आपण इथे पाहू शकता. हे पहा, अशा प्रकारे तुरीचे झाडं होत आहेत आणि जसजसे आपल्या तूर पिकाला फुलधारणा होत जाईल आणि त्यानंतर शेंगा दिसतील तसतसे आपल्या तुरीमधील मर रोग हा मोठ्या प्रमाणात आपल्या निदर्शनास येत जाईल. त्यामुळं आपल्याला तूर पिकाला खत देणं अत्यंत जरुरीचं आहे. तर आपल्याला खत देता वेळेस एक तर पेरून द्या, एक तर टोकन पद्धतीने द्या किंवा आपल्या जमिनीमध्ये वरती म्हणजे वरच्या थरामध्ये ओल असेल तर आपण वरूनही टाकू शकता, जेणेकरून आपल्या खताचा जास्तीत जास्त फायदा आपल्या तूर पिकाला होईल. तर आपल्याला या तुरीमध्ये खत देताना आता शेवटचाच डोस देणार आहेत, म्हणजे 90% शेतकरी हा तूर पिकाला शेवटचाच डोस देणार आहेत. तर म्हणजे आपल्याला त्यामध्ये पोटॅशची आवश्यकता लागणार आहे. त्यामुळे MOP जे आपलं 60% असतं ते आपल्याला 25 किलो एका एकरसाठी, म्हणजे आपली पाहू शकता अशी तूर असेल म्हणजे पाट्या पद्धतीनं आपली सोयाबीनमध्ये तूर असेल त्याला 25 किलो आणि आपली सगट जर तूर असेल तर आपण 50 किलो एकरी पोटॅश, त्याचबरोबर एक बॅग आपण DAP घेऊ शकता आणि त्यासोबत आपण मॅग्नेशियम सल्फेट किंवा सल्फर, जे फक्त सल्फर असतं ते एकरी आपण 5 किलो ते जास्तीत जास्त 10 किलो घेऊन त्याचं खत व्यवस्थापन करू शकता. आपण एक खत टाकल्यानंतर म्हणजे आपण जे DAPचं प्रमाण घेतलं आहे त्याचबरोबर आपली जे वाढ आहे ती व्यवस्थित होईल, पुन्हा फुलधारणासुद्धा चांगली होईल आणि कळ्या लागल्यानंतर त्या कळ्यांचं शेंगात रूपांतरसुद्धा चांगलं होईल आणि याच ओलीमध्ये ते खत आपल्या तूर पिकाला लागू होईल. आणि यामध्ये आपल्याला एक अत्यंत जरुरीचं खत आहे ज्याला आपण औषध म्हणू शकता, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते टाकणं जरुरीचं आहे. ते आपल्याला फक्त एक एकरसाठी 1 किलो असाच वापर करायचा आहे. ते म्हणजे आपलं ट्रायकोडर्मा बुरशी. तर हे आपल्याला खतामध्ये मिक्स करायचे आहेत आणि ते आपल्याला आपल्या शेतामध्ये टाकायचे आहेत. म्हणजे जसं आपण खत टाकू त्यावेळेस ते आपोआप खतासोबत पडलं जाईल. तर आपल्याला हे तिन्ही खत एकाच वेळी मिक्स करायचे नाहीत, कारण की याला लवकरात लवकर पाणी सुटू शकतं आणि आपल्या शेतामध्ये खत टाकण्यास आपली दैन होऊ शकते. त्यामुळं आपल्याला जितकं लागेल तितकंच खत मिक्स करा आणि आपल्या कपाशीला टाकण्याचा प्रयत्न करा. पण त्यामध्ये आवर्जून आपल्याला ट्रायकोडर्माची पावडर मिक्स करणं जरुरीचं आहे. ट्रायकोडर्माची पावडर आपल्याला जिची मुदत संपलेली असेल असं घ्यायचं नाहीत, मुदतीच्या आतलीच आपल्याला ट्रायकोडर्मा पावडर घ्यायची आहेत आणि टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या भविष्यात जे तूर उबाळणार आहे तर ती आपण चांगल्यापैकी कंट्रोल करू शकतो. ज्या शेतकऱ्यांनी आपले नेहमी व्हिडिओ पाहिले असतील तर त्यांच्या शेतामध्ये सध्या 1 किंवा 2% मर असेल, अन्यथा भरपूर प्रमाणामध्ये दुसऱ्या शेतामध्ये मर आज घडीला पाहायला मिळत आहेत. आणि जशा शेंगा परिपक्व होत जातील तशीसुद्धा मर हा रोग मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या निदर्शनास येत असतो. त्यामुळं लवकर घाई करा आणि हे खत व्यवस्थापन लवकरात लवकर करा. चला तर मग व्हिडिओ जर आवडला तरच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तरी शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओचा म्हणजे या व्हिडिओमधील माहितीचा अनेक शेतकऱ्यांना फायदा होईल. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.